यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड कसा करायचा असे बऱ्याच वेळेला कमेंट्स येत असते, त्यामुळे मी दाखवते. यूट्यूबवर जायचं, खाली तिथे क्लिक केल्यानंतर व्हिडिओ, शॉर्ट्स, लाईव्ह, पोस्ट असे चार ऑप्शन असतात. त्यापैकी तुम्हाला म्हणजे जे काही करायचं आहे, लाईव्ह जायचं आहे किंवा पोस्ट टाकायचे आहे, ते सगळे तुम्ही ऑप्शन वापरू शकता. तर आता मला व्हिडिओ अपलोड करायचा होता म्हणून मी व्हिडिओवर क्लिक केलं. यानंतर सिलेक्टमध्ये गेले आणि आपल्या गॅलरीतले जो व्हिडिओ एडिटिंग करून ठेवलेला असतो तो सिलेक्ट करायचा. इथे मी आधी म्हणजे सिलेक्ट करून ठेवलेले, त्यामुळे ते रिमूव्ह केलं आणि तुम्हाला दाखवायला मी हा व्हिडिओ सिलेक्ट केला, कारण मला हा अपलोड करायचा आहे. अशा प्रकारे सिलेक्ट करायचा, व्हिडिओवर क्लिक करायचं, इथं बघायचं बाबा व्हिडिओ आपला व्यवस्थित आहे का, व्यवस्थित चालतोय का, काही प्रॉब्लेम आहेत का, आणि नंतर अपलोड करायचा. मी डायरेक्ट YT स्टुडिओमध्ये जाऊन यूट्यूबच्या सगळ्या सेटिंग करते. प्रत्येक म्हणजे इथं फक्त अपलोड करून ठेवते. आता प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करत असेल, पण मी असं करते. मी माझी पद्धत तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगते. आणि हा एक व्हिडिओ हाच व्हिडिओ मी पहिला अपलोड करून ठेवलेला, तर हे बघा असा डिलीटसुद्धा तुम्ही इथे जाऊन करू शकता, असं काही नाही आहे. आता आपला व्हिडिओ अपलोड होतोय, तोपर्यंत जर तुम्हाला थंबनेल बनवायचं असेल तर थंबनेल बनवून घ्या. आता आपण डायरेक्ट ना YT स्टुडिओमध्ये जाणार आहे, कारण व्हिडिओ अपलोड होईपर्यंत आपण YT स्टुडिओमधलं बाकीचे काम करणार आहे. आता कंटेंटमध्ये जायचं, YT studio open केल्यानंतर आणि वरती आपल्याला आपला व्हिडिओ दिसत असेल. हा मी काल अपलोड केलेला, म्हणजे रात्री एडिटिंग करत होते. हे बघा इथं आपला व्हिडिओ अपलोड होतोय. आता इथं जे 3 डॉट दिसत आहे तिथे जायचं, एडिटवर क्लिक करायचं. एडिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला टायटल असं ऑप्शन येईल, तर हे सगळं म्हणजे काढून टाकायचं आणि तुमचा व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे ते इथे टायटल टाकायचं. आता मला शॉर्ट्स व्हिडिओचे फायदे आणि तोटे काय आहेत या संदर्भात माझा व्हिडिओ होता, तर मी इंग्लिशमध्ये शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड असं टाकलं, कारण कोणी कोणी असं पण सर्च करतं शॉर्ट्स व्हिडिओचे अपडेट काय आहेत किंवा शॉर्ट्स व्हिडिओ कसे बनवायचे, असं काहीही म्हणजे सर्च करू शकतात. पण मी शॉर्ट्स व्हिडिओ अपडेट असं टाकलेलं आहे इंग्लिशमधून आणि नंतर मी मराठीतसुद्धा टाकणार आहे की शॉर्ट्स व्हिडिओचे फायदे काय आणि तोटे काय. हे तुम्ही सर्च करून यूट्यूबवर सर्च करूनसुद्धा तुम्हाला भेटतात की आपल्या व्हिडिओच्या रिलेटेड टायटल काय काय असू शकतात, जेणेकरून आपला व्हिडिओ सर्चिंगमध्ये येईल. त्यामुळे ना हे व्यवस्थित असं टायटल इथं देऊन घ्या.
बऱ्याच ताईंनी व्हिडिओला टायटल दिलेली नाहीत. टायटल तर आपलं मेन काम करतं व्हिडिओ सर्चिंगमध्ये आणायचं. त्यामुळं ना तुम्ही प्लीज सगळ्यांनी अशी व्यवस्थित सर्चिंगमध्ये येतील अशी टायटल द्या, कारण लोक ज्यावेळेला सर्च करतात त्यावेळेला आपला व्हिडिओ त्यांना सजेस्ट झाला पाहिजे. या गोष्टींची काळजी घेत जावा. व्हिडिओ एडिटिंगला जसा वेळ लागतो तसं व्हिडिओ अपलोड असू द्या, थंबनेल असू द्या, याच्यासाठी सुद्धा वेळ द्यावा लागतो. असं काही नाही आहे की अपलोड केला आणि व्ह्यूज झाल्या. आता त्यानंतर ना हे सगळं असं ना व्यवस्थित कॉपी करून घ्यायचं आणि हे ॲड डिस्क्रिप्शनमध्ये आहे असं पेस्ट करायचं. मी स्वतः असं करते, जर माझी पद्धत चुकत असेल ना तरी मला सांगा. आणि मी लगे हा टॅगमध्ये पण टाकते, कारण टॅगमध्ये पण हे आपल्याला महत्त्वाचं आहे. आता टॅगमध्ये मी पेस्ट केलं तर जे हे आहेत ते मी व्यवस्थित काढून घेतलं आणि नंतर असं एकाखाली एक, का तर आपला व्यवस्थित व्हिडिओ सर्चिंगमध्ये आले पाहिजेत म्हणून मी असं एकाखाली एक करून घेतलं आणि सेव्ह करून घेतलं. यानंतर बघा अजून पण व्हिडिओ अपलोड होतोयच. आता परत ठीक आहे, पुढचं एडिट करूया आपण. आता आपल्याला काय द्यायचं आहे इथे ॲड टू प्लेलिस्ट. मी प्रत्येक व्हिडिओ कोणत्या प्लेलिस्टमध्ये येतो त्या प्लेलिस्ट आधीच बनवून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे इथं मला हा ऑप्शन शो होतो. यानंतर कंटेंटमध्ये येतं इथं नो, कारण AIचं मी काहीच वापरत नाही, त्यामुळे मी इथं नो करून टाकते. यानंतर ना मी व्हिडिओमध्ये Disclaimer देत असते, कारण ना आता यूट्यूबनं काही ना काहीतरी नवीन रूल काढत असतं. मग मी हे एक माझं स्वतःचं बनवूनच ठेवलं आहे. मग मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये, आता या व्हिडिओमध्ये आले, इथलं मी हे कॉपी केलं, मी हे दिलेलं आहे. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती यूट्यूबच्या अधिकृत स्रोतांवर आधारलेली आहे असं मी लिहिलेलं आहे. ते मी सगळं कॉपी केलं आणि त्या व्हिडिओमध्ये मी जाऊन पेस्ट करणार आहे, कारण हे आत्ता मी हल्ली चालू केलेलं आहे, कारण कधी काय यूट्यूबचा अपडेट येईल आणि आपल्या व्हिडिओला प्रॉब्लेम करतील सांगू शकत नाही. मी आपलं देते, तुम्हाला कोणाला द्यायचं असलं तर तुम्ही देऊ शकता, असं काही कंपल्सरी नाही आहे. यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये आले आणि तिथे मी हे पेस्ट केलं, कारण हे जरी मी सांगितलेली माहिती जरी खरी असली तरी तुम्ही अजून दुसरे पण व्हिडिओ बघू शकता, असं मी थोडक्यात यामध्ये सांगितलेलं आहे. यानंतर येतात ते व्हिडिओचे हॅशटॅग, ते आपल्याला देणं महत्त्वाचं असतं. तर काय करायचं, तुम्ही इथे ना यूट्यूबवर जायचं आणि इथं सर्चमध्ये टाकायचं. आता मी फक्त शॉर्ट्स एवढंच टाकलं, हे जे हॅशटॅग किंवा टॅग असतील याचा उपयोग आपल्याला करता येतो. हे कुठेही शोधायला जायची गरज नाही. बघा मी टाकलं तरी आले शॉर्ट्स व्हिडिओचे फायदे नुकसान, शॉर्ट्स व्हिडिओ कैसा अपलोड करे, शॉर्ट्स व्हायरल कैसे करे. म्हणजे हे जर मी वापरले सगळे तर ज्यावेळेला लोक सर्च करतील शॉर्ट्सबद्दल त्यावेळेला त्यांना माझा व्हिडिओ सजेस्ट होईल असा याचा अर्थ आहे. त्यामुळे मी त्यातील बघितले कोणकोणते हॅशटॅग मी इथे टाकू शकते, त्याप्रमाणे मी ते हॅशटॅग इथं टाकलेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे इथले सर्च करू शकता. आणि यूट्यूबच्या वेळी इथं ज्यावेळेला आपण हॅशटॅग लावायला जातो त्यावेळेला यूट्यूबसुद्धा आपल्याला बरेच हॅशटॅग इथे देत असतं. एक तुम्ही हा अनुभव तर सगळ्यांना आला असेल, आपण हॅशटॅग टाकला की त्याच्या रिलेटेड बरेच हॅशटॅग ओपन होतात. मग जे जास्त चाललेले असतात ते इथे तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे एक 7 ते 8, जास्तीत जास्त 10, त्याच्यावर जास्त देऊ नका, कारण उगाच, कारण यूट्यूबचं प्रत्येक वेळी काही ना काहीतरी अपडेट येत असतं. मग 7 ते 8 मी हॅशटॅग इथे दिलेले आहेत. आणि प्रत्येक म्हणजे आपल्या व्हिडिओच्या रिलेटेड पाहिजे हां, उगाच काहीही टाकू नका, कारण हे सुद्धा यूट्यूब हल्ली चेक करत असतं. आता हॅशटॅग टाकून झालेले आहेत तर व्हिडिओ अपलोड झाला. आणि काय करते सांगते तुम्हाला, म्हणजे आपल्याला यूट्यूब ना आपल्या व्हिडिओचे 3 थंबनेल देत असतात. म्हणजे 3 थंबनेलचा फोटो इथं पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं. आता हे 3 फोटो ओपन झालेत, या तिन्हीतला कोणताही फोटो तुम्ही वापरून थंबनेल करू शकता असं यूट्यूबचं मत आहे. पण ना मी तर नेहमी नवीनच थंबनेल बनवत असते, मी यातला कधीतरी फोटो वापरते. मी हे थंबनेल आधीच बनवून ठेवलेलं होतं, त्यामुळं मग मी हे थंबनेल इथं लावलेलं आहे. मग तुम्हाला जर हे खाली चेंजचं ऑप्शन आलेलं आहे, चेंज करायचं असलं तर चेंज करू शकता किंवा त्यातील एखादा फोटो लावू शकता. जरी तुम्ही नाही ना लावला तरी यूट्यूब त्यातील एक लावत असतं, त्यापेक्षा मला वाटतं आपण आपला लावलेला बरा. यानंतर मी तर असंच करते. यानंतर मॉनिटाईज, माझा चॅनल मॉनिटाईज आहे त्यामुळं मी ते बटनसुद्धा ऑन केलेलं आहे. यानंतर आपल्याला लावायचे आहेत टॅग लावायचे आहेत. मी तुम्हाला एक ती मगाशी एक पद्धत सांगितली आणि ही एक दुसरीसुद्धा पद्धत आहे. हे क्रोमवर जाऊन रॅपिड टॅग टाकायचं आणि तिथं जी पहिली लिंक ओपन होते त्यावर क्लिक करायचं, यावर तुमच्या व्हिडिओचं टायटल टाकायचं आणि सर्च करायचं. तुम्ही मराठीत सर्च करू शकता, इंग्लिशमध्ये सर्च करू शकता, असं काही नाही. तुम्हाला इथे सुद्धा तुमच्या व्हिडिओच्या रिलेटेड जे ट्रेंडिंग टॅग आहेत ते तुम्हाला इथे सगळे भेटतील. सर्च केल्यानंतर हे बघा, आता खाली इथे सगळे टॅग ओपन झालेले आहेत. जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. मला त्यांनी माझं म्हणजे यूट्यूबच्या रिलेटेड चॅनेल असल्यामुळे मला खाली त्यांनी यूट्यूबचे सुद्धा टॅग ते दिलेले की हे तुम्ही टाकून तुमचा म्हणजे व्हिडिओ सर्चिंगमध्ये आणू शकता. तुम्हाला पण तुमच्या व्हिडिओच्या रिलेटेड जे काही टॅग असतील ते देतील. हे बरेच टॅग ओपन झालेत, पण आपण एवढे घ्यायचे नाहीत.
जर तुम्हाला कॉपी करायचे असेल तर इथं कॉपी राईट साईडला वरती कॉपीचा ऑप्शन आहे, तो क्लिक करून तुम्ही कॉपी करू शकता, असं काही नाही आहे. तर मी कॉपी केलेलं आहे आणि इकडं म्हणजे परत YT स्टुडिओमध्ये यायचं. हे सगळं कॉपी जर केलं तर एवढे सगळे काही द्यायची गरज नाही, जेवढे पाहिजेत ना तेवढेच तुम्ही कॉपी करा आणि YT स्टुडिओमध्ये येऊन परत तिथं पेस्ट करा. तर चूक काय होते, मला हा 2-3 ताईंचा प्रश्न होता की आम्ही तिथले टॅग कॉपी करतो आणि व्हिडिओमध्ये लावतो तर आमचे टॅग सेव्ह होत नाहीत. का सेव्ह होत नाही तुम्हाला सांगते, कारण आपण एवढे सगळे टॅग एकत्र इथं आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं मी अपलोड म्हणजे टॅग पेस्ट केलेले आहेत. तर इथं ना फक्त मला एकच टॅगचा पॅरेग्राफ दिसतोय, जिथे म्हणजे मला जे पाहिजेत ना ते मी सगळे काढून म्हणजे व्यवस्थित अपलोड केलेले एक 10 ते 12. सेव्ह करायला गेले तर माझे सेव्ह झाले नाहीत. खाली तुम्ही बघू शकता मला लगेच अपडेट आली की तुमचे टॅग सेव्ह होत नाहीत. म्हणजे सगळे माझे टॅग ना एकाच पॅरेग्राफ मध्ये झालेत. त्यामुळे ना हे जरा व्यवस्थित बघत जावा. कितीही मी सेव्ह करायचा प्रयत्न केला तरी सेव्ह झाले नाहीत. शेवटी मी ना ते डिलीट केलं, त्याच वेळेला ते झाले. मग मी काय केलं, डिस्क्रिप्शनमध्ये हे पेस्ट केले. इथं तुमचे सगळे टॅग सेव्ह होतात. आणि इथंसुद्धा मी मला जे पाहिजे होते माझ्या व्हिडिओच्या रिलेटेड थोडेसेच टॅग ठेवलेले आहेत, बाकी सगळे मी कट करून टाकलेले आहेत. आणि मी काय करते, जर तुमच्याकडे कोणती तुम्ही दुसऱ्या सोप्या पद्धतीने जर टॅग सेव्ह करत असाल ना तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी तर असंच करते, यातील एक एक टॅग कॉपी करते आणि टॅगमध्ये जाऊन पेस्ट करते आणि सेव्ह करते. कारण मला पण म्हणजे हे मला इझी वाटतं, खूप दिवसापासून मी करते त्यामुळे मला ते स्पीडनं होतं, त्यामुळे मला काही कंटाळा येत नाही. पण जर तुम्ही कोणी हे करत असाल आणि तुमच्याकडे जर कोणती सोपी पद्धत असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा, मग मी सुद्धा ती पद्धत वापरेन किंवा बाकीचे जे असतात आपले यूट्यूबर ते सुद्धा ती पद्धत वापरू शकतात, जर कोणाला याच्यापेक्षा सोपी पद्धत माहिती असेल तर. यानंतर व्हिडिओ पब्लिक केलेला आहे आणि हा मला उद्याच्या म्हणजे 3 तारखेला अपलोड करायचा आहे. तर मी 3 तारीख दुपारी 12:35ला मी चेक केलं, उद्या दुपारी म्हणजे दुपारी 12:35ला मला हा व्हिडिओ टाकायचा आहे. हे बघा, असं आपलं टायमिंग ठेवायचं, बरोबर 12:35, 12 असं नाही ठेवायचं, थोडंफार टाकायचं वेगळं टायमिंग. आणि हा आपला व्हिडिओ तयार आहे आता अपलोड म्हणजे अपलोड झालेला आहे. ज्यावेळी उद्या म्हणजे 12:30, 12:35ला हा व्हिडिओ आपला पब्लिक होईल आपोआप आणि दिसेल. म्हणजे मी जरी सारखं मला बघावं लागणार नाही पब्लिक झाला आहे का, कारण मी एकदा दिलं आहे त्यामुळे तो झालेला आहे. आणि नंतर मी ना मला जसा वेळ मिळेल तसं मी ह्यातला एक एक टॅग कॉपी करून तिकडे पेस्ट करत असते आणि सेव्ह करत असते. त्यामुळं मग होतात एक 5 ते 7 तरी महत्त्वाचे टॅग मी सेव्ह करत असते. जर तुम्हाला म्हणजे मी तर माझ्या भाषेत सांगायचा प्रयत्न केलेला आहे, कारण मी काही एवढी प्रोफेशनल यूट्यूबर नाही आहे की तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित सांगायला. सगळा व्हिडिओ व्यवस्थित अपलोड करून झाला, व्यवस्थित सगळ्या गोष्टी देऊन झाल्या की परत एकदा चेक करायचं, बाबा आपलं कुठं काही राहिलं नाही ना, किंवा एखादं एक्स्ट्रा काही आपण लावलेलं नाही ना, या सगळ्या गोष्टी परत एकदा चेक करायच्या. कारण व्हिडिओ अपलोड करणं हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट काम आहे. तुम्ही काही गोष्टी यामधल्या करत नाहीत, त्यामुळं तुमचा व्हिडिओ सर्चिंगमध्ये येत नाही. व्हिडिओ सर्चिंगमध्ये येण्यासाठी या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं असतं. बरे म्हणजे काही जण काय करतायत, फक्त टायटल देत आहेत, थंबनेल देत नाहीत. मग असे व्हिडिओ कसे चालणार यूट्यूबवर आपल्याला? आणि तुम्हाला मी दाखवते, हे रात्रीच्या ना 12:30चं टायमिंग होतं, त्यावेळेला मी व्हिडिओ एडिटिंग करत बसलेली.